तर पुन्हा एकदा आपल्याला अजून एक रेस्क्यू कॉल मित्रांनो. कंपनीमध्ये साप आहे, कंपनीचं नाव नाही घेत पण कंपनीमध्ये आहे. आता बघूयात कोणता साप आहे. तिकडे दादा बोलवतात ते. दादा कुठे आहे साप? येत आहे का? बिल में है ना?
घुस गया उसमें अभी तक बाहर था, ऐसे लगा के खींचने से आता हो.
बाहर था मैम, अभी अंदर गया.
हाँ, वैसा आपको लगेगा.
येणार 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 येणार.
पूर्ण.
Video बना रहे.
हो राजा हो, काय नाही काय नाही काय नाही.
हाँ, Video बना रहे ना.
जागा लय कमी आहे.
शांति शांति.
Oh my God. चावते चावते.
स्टिक ले लो मैम, स्टिक.
स्टिक धामणला जास्त यूज नाही होत कारण चपळ असते ना.
हाँ.
स्टिक मध्ये पाहिजे तशी अडकत नाही, स्टिक मधून निघते. धामण आहे मित्रांनो, खूप मोठा जरा चावका आहे. ते बघा, फुल मान फुगवते चावायला. या अशा वेळेस तो बाईट करतो पूर्ण. हो हो राजा, काय नाही काय. हे बघा, पूर्णपणे मान फुगवलेली मित्रांनो तिने आता. आणि अशा वेळेस तुम्ही म्हणता धामण साप चावत नाही. हे बघा, हे बघा, फुल बाईट आहे त्याचा. पूर्णपणे अंगावर धावण्याचा प्रयत्न आहे त्याचा. तर बिनविषारी साप आहे पण खूप असा चावका देखील आहे. हो हो हो.
थोडीशी शांत करून घेऊ. सापाला आपला टच नसतो, त्याच्यामुळे ते घाबरून बाईट करतात.
आवाज करते का ती?
त्यांच्या जीवाची हा आवाज करते थोडासा, श्वास घेते सोडते मोठा. तर पिवळसर आहे, खालून पण थोडा पिवळा दिसत असेल, बाकीचे पण कलर असतात, असं काय नाही.
सावलीत कळून येत नाही ना, काळा दिसतो सावलीत.
सावलीत काळा दिसतो ना, ना असतात ना कलर, काळे पण कलरचे असतात, असे पिवळे पण असतात, राखाडी असतात, भरपूर कलर आहे. आता बघा शांत झाली, चावत होती ना एवढ्या वेळ चावत होती, आता नाही चावणार. आता तिला कळलं की धोका काय नाहीये. हो हो राजा, काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
अभी बोलते हैं।
तर पॅक करून घेऊ. इकडे शेपटीचा आधार घेतलाय. लोकांना ह्यालाच असं पाहून असं वाटतं की आडा मारते, आडा वगैरे काय नाही, आपल्यासारखे त्यांना हातपाय नाही तर ते शेपटीचा आधार घेतात. शेपटीच त्यांचे हातपाय आहे. तर बिनविषारी असल्यामुळे त्याच्यापासून धोका काय नाही, पण कंपनी आहे, कंपनीत कामगार लोक काम करतात तर ते घाबरतात जरासं, म्हणून आपल्याला त्याला रेस्क्यू करावं लागते. आता पॅक करून घेऊयात आपण.
काल दिसलेलं. काल दिसलेलं. हा, काल किती 12 वाजता दिसलं.
आता हे पकडलेलं ते स्वतः सोडून देणार. शेपटीमध्ये देखील कुठलाही काटा नसतो, हे बघू शकता, काटा वगैरे काय नाहीये. फक्त धामणची वाढ ही झपाट्याने होते म्हणून त्यांची शेपटी जरा टोकदार असते, एवढंच फक्त. बिनविषारी साप आहे, काही धोका नाही याच्यापासून. इंग्लिशमध्ये रॅट snake, मराठीमध्ये धामण आणि हिंदीमध्ये याला घोडा पछाड असं नाव आहे.
ते टाकून द्या आणि तो झेंडू काढलेला आहे ना तो बाहेर
धन्यवाद.
घोड़ा पछाड़। अच्छा मैडम, मैं सुनता हूँ ये क्या करता है, जैसे गाय चरते रहती है तो उनको पैर को बांध के दूध पीता है ये।
हाँ, ये दूध नहीं पीता. ये जो आप बोल रहे हैं ना गाय के पैर को दबोच के, तो ये अंधविश्वास है.
अच्छा, देखा नहीं, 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 देखा नहीं।
अभी तक आपने ऐसे देखा है क्या कभी? नहीं,
वारुळा पाहिजे.
बोलते हैं पूंछ से मारता भी है जैसे।
हा, येतो दारू.
कुछ नहीं, पूछ से मारता नहीं है सांप, कौन सा भी रहे.
ये दामन ऐसे गोल गोल घूमते हैं, ऐसा भागते हैं, ऐसा
ये
नहीं
नहीं नहीं क्या?
ये किसी को
नहीं, गोल गोल घूमते.
नहीं ना.
ये किसी को देख के भाग जाते हैं जब बहुत जल्दी।
ये देखिए, बहुत सारे लोग कहते हैं कि ये सांप जो है रिंग बना के दौड़ता है.
हाँ, वही तो.
कुछ लोग कहते हैं कि गाय भैंसों का दूध पीता है.
दूध पीता है,
कुछ लोग रहते हैं कि ये कांटा मारता है.
मतलब पूंछ से मारता है।
हाँ, ऐसा लोगों का बहुत सारा अंधविश्वास.
हाँ।
असल में सांप कोई भी रहे, कौन सा भी सांप रहे, ये रहे या फिर कोबरा रहे, कौन सा भी सांप दूध नहीं पीता.
हम्म,
सांप को जो सफेरे लोग हैं वो जबरदस्ती दूध पिलाते, लोगों में अंधविश्वास फैलाते, क्योंकि उनको उससे कुछ तो चार पैसे मिले, इसलिए जबरदस्ती भगवान के नाम पे उनको दूध पिलाते.
ऐसा जबरदस्त। फायदा हो।
असल में सांप दूध नहीं.